नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vidarbh ias अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर पुन्हा तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी अंकुश अब्रुक. हा तर आज तुमचा पेपर इतिहासामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारचं परफॉर्म केलं असेल अशी आशा आहे. आणि आज या इतिहासाच्या जे काही आपलं सेशन आहे या संपूर्ण क्वेश्चनचा आपण आढावा घेणार आहोत, परंतु आढावा मात्र शॉर्टकटमध्ये घेणार आहोत. मला माहिती आहे तुम्हाला उत्सुकता लागलेली आहे फक्त प्रश्नांची, आणि तुमच्याकडे काही प्रश्न पोचले पण असतील. आता बघा, पहिला मुद्दा आपल्याला काय दिसते इथं, प्रार्थना समाजाच्या माध्यमातून खालीलपैकी कोणकोणत्या सामाजिक कार्य करणाऱ्या संस्था स्थापन झाल्या. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितलं तर प्रार्थना समाज आहे तर्खडकर बंधूंशी आपल्याला एकदम संबंधित दिसून येतो. ओके, आता बघा, प्रार्थना समाजाच्या संबंधित आपण आर्य समाज जर या ठिकाणी सोडला, आर्य समाज जर आपण स्किप केला तर आपल्याला बाकी मात्र संघटना ह्या प्रार्थना समाजाच्या संबंधित आढळून आलेल्या आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी एबीडी उत्तर आपण टाळू शकत नाही, एबीडी उत्तर आपण करू शकतो. सोशल सर्व्हिस लीग हे नाम जोशींचं होतं. Okay, servants of India society एकोणीसशे पाचला गोखले यांनी सुरू केली होती, त्याच्यामध्ये काही शंकाच नाही आहे. डिप्रेस क्लास मिशन वीरा शिंदे यांचं आहे. काही काही विद्यार्थ्यांनी याला जोड्या लावण्याचा प्रश्न म्हणजे अयोग्य समजून अशा प्रकारचा सोडवला नाही, तो तो विचारलाय प्रार्थना समाजाच्या कार्यासाठी. ओके, मग हे एबीडी उत्तर आपलं या ठिकाणी करेक्ट दिसून येते. खूप छान प्रश्न या ठिकाणी सेट केलेला आहे. ओके, चला पुढे जाऊया, दुसरा याच्यानंतरचा सेकंड प्रश्न घेऊया. जोड्या लावायचे तर प्रश्न विद्यार्थी मित्रांनो असे विचारण्यात आले ज्याच्यामध्ये तुम्हाला एक जरी जोडी माहीत असली तरी तुमचा प्रश्न बरोबर येणार. बघा, या ठिकाणी आपण भाला हे जे वृत्तपत्र आहे हे भोपटकरांचं सर्वांनाच माहिती आहे की भाला म्हणजे भोपटकर बाबा या ठिकाणी आले पाहिजेत. आणि अनेक प्रकारचे वृत्तपत्र पाठ करण्यासाठी सुद्धा मी तुम्हाला प्रोत्साहित केलं होतं मागच्या वेळेला आणि या वेळेला. मग आता या ठिकाणी आपल्याला आपण जर बघितलं तर बी मध्ये आपल्याला काय दिसते, बी मध्ये एकच I V आहे आणि त्यावरून आपलं उत्तर एक्झॅक्ट तीन या ठिकाणी येऊन जाते. ओके, आणि अशा प्रकारचे महाराष्ट्रातील ब्राह्मणेतर चळवळीचे इतर सारे वृत्तपत्र करणं फार गरजेचे असतात. ओके, आणि हे गरजेचे असताना अभ्यास करत असताना आपली सुद्धा प्रमोशन बॅच या ठिकाणी आहे, लक्षात घ्या. मुख्यसाठी आता तुमचे ज्या ज्या विद्यार्थ्यांचे स्कोर येतील त्या त्या विद्यार्थ्यांना जर मुख्यसाठी तयारी करायची असेल तर तुम्ही या बॅचच्या माध्यमातून तयारी करू शकता. ही बॅच बी ग्रुप बी साठी मुख्यसाठी आणि ग्रुप सी साठी मुख्यसाठी आपण लॉन्च केलेली आहे. तुम्ही या बॅचला ऍडमिशन घेऊ शकता किंवा या बॅचला या बॅचवर जाऊन एक वेळा भेट देऊ शकता. ओके, तर बघा आपण पुढच्या प्रश्नाकडे या ठिकाणी जाऊया. आपला पुढचा प्रश्न काय आहे, काय म्हणतो आपला पुढचा प्रश्न? हा तर प्रश्न क्रमांक बघा, फार सुंदर प्रश्न आहे. एकोणीसशे वीस मध्ये स्थापन झालेल्या एकोणीसशे वीस मध्ये स्थापन झालेल्या All India Trade Union Congress चे पहिले अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? विद्यार्थी मित्रांनो, एकोणीसशे वीस ला सर्वात मोठं गाजलेलं नाव होतं लाला लजपतराय आणि आयटक म्हणतो आपण याला, काय म्हणतो आयटक, ऑल इंडिया ट्रेडला साधारणतः आयटक म्हणत असतो. तर ही जे आयटक आहे या आयटकचे पहिले अध्यक्ष लाला लजपतराय होते. सोबतच एकोणीसशे वीस ला काँग्रेसचं विशेष अधिवेशन होतं कलकत्ता, त्या कलकत्ता अधिवेशनाचे अध्यक्ष सुद्धा लाला लजपतराय या ठिकाणी होते. लोकमान्य टिळक कधी अध्यक्ष राहिलेच नाहीत. ओके, ध्यानात ठेवा, कामगार एकोणीसशे वीस ला तर लोकमान्य टिळकांचा मृत्यू पण झाला होता. अशोक मेहता सुद्धा नाही, तर एलिमिनेशन म्हणून सुद्धा तुम्हाला करता येते, पण ते परफेक्शन वालं उत्तर आहे, तुम्हाला एलिमिनेट करायची आवश्यकताच नाही, एवढं तर माहित असणं गरजेचंच आहे. ओके, चला नेक्स्ट.
कोणत्या व्हॉइसरायच्या कालखंडात जिल्हा लोकल बोर्डाची स्थापना झाली? आता या शब्दाला बघा, लोकल बोर्ड या शब्दाला तुम्ही मराठीत करा, मराठीत याला काय म्हणतात? स्थानिक स्वराज्य, स्थानिक बोर्ड, स्थानिक स्वराज्य म्हणतो आपण याला. तर स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक कोण आहे? लॉर्ड रिपन. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक लॉर्ड रिपन आहे. तर याच्यापेक्षा बेस्ट उत्तर तुम्हाला या ठिकाणी होऊ शकत नाही. त्याच्यामुळे काहीही न करता तुम्ही थोडासा विचार केला की उत्तर निघते. मला माहित आहे त्यावेळेला घाई असते, खूप जबरदस्त घाई असते, तरी उत्तर मात्र या ठिकाणी आपल्याला परफेक्ट देणं गरजेचं आहे. ओके, चला एक प्रश्न या ठिकाणी हा बघूया आपण, जे विधानांच्या आधारावर असतो. आता विधानांच्या आधारावर असणारा प्रश्न म्हणजे कोणता? पंडित जवाहरलाल नेहरू यांचा आहे. हा जरा आपण स्टॅटिक लेवलनं सोडूया. बघा काय म्हणते, पंडित जवाहरलाल नेहरूंनी कोणत्या कायद्याचे वर्णन गुलामगिरीचे एक नवीन सनदच असे केलेले आहे? बघा बऱ्याच कायद्यांना जेव्हा एखादा त्या प्रकारचा एकोणीसशे बेचाळीसचा क्रिप्स मिशन आलं किंवा वेवेल योजना आली, प्रत्येकाने क्रिटिसाइज केलेल्या योजना आहेत. परंतु तुम्ही या गोष्टी ध्यानात ठेवा की एकोणीसशे साधारणतः एकोणीसशे एकोणीस एकोणीसशे नऊचा, एकोणीसशे एकोणीसचा आणि एकोणीसशे एकोणीसचे तीन कायदे दिलेले आहेत. पंडित जवाहरलाल नेहरू सक्रिय कधी झाले? पंडित जवाहरलाल नेहरू सक्रिय झाले आहेत एकोणीसशे अठ्ठावीस नंतर, कारण ते एकोणीसशे एकोणतीसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष बनले होते लाहोरचे. त्याच्यामुळे पंडित जवाहरलाल नेहरू सक्रियच एकोणीसशे एकोणतीस नंतर जर झाले तर त्यांचं हे विधान पॉप्युलर असू शकत नाही, म्हणून हे ऑप्शन कॅन्सल होते, हेही ऑप्शन कॅन्सल होते, हेही ऑप्शन कॅन्सल होते आणि उत्तर होतो आपला एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याच्या वेळेला त्यांनी अशा प्रकारचं विधान या ठिकाणी केलेलं होतं. एक्झॅक्ट आपल्याला उत्तर या ठिकाणी दिसून येते. ओके, नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या आयोगाच्या शिफारसीनुसार अठराशे त्र्याऐंशी साली दुष्काळ संहिता तयार करण्यात आली? विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आठवत असेल तर मी शिकवलेल्या प्रमाणे या ठिकाणी आपण पाहिलं होतं की बाबा दुष्काळ संहिता जी आहे ना ही तयार करण्यात आली होती अठराशे त्र्याऐंशी ला, परंतु अठराशे साधारणतः ऐंशी ला एक आयोग आला होता, त्या आयोगाने शिफारस केली होती याची. हा आयोग आला होता लिटनच्या काळामध्ये आणि त्या आयोगाचं नाम होतं सर रिचर्ड स्ट्रेची आयोग. सर रिचर्ड स्ट्रेची आयोगाने म्हटलं होतं की बाबा दुष्काळासाठी अशा प्रकारची एक संहिता असणं गरजेची आहे ज्याच्यामध्ये नियमावली सुद्धा दिल्या गेली पाहिजे, किती दुष्काळ पडल्यावर कोणत्या प्रकारचे कर रद्द केले पाहिजेत, हे संपूर्ण आपल्याला या ठिकाणी संहितेमध्ये दिसतो. आणि लॉर्ड लिटनच्या काळामध्ये हे रिचर्ड स्ट्रॅची आला होता. नंतर मॅकडोनाल्ड वगैरे दिसतात आपल्याला, कॅम्पेबल वगैरे दिसून येतात, हे नंतर आलेल्या काळात दिसून येतात. ओके, चला त्यानंतर जास्त आपण तुमचा वेळ खाणार नाही, आज तुमचा आरामाचा काळ आहे, फक्त तुम्हाला हे पाहून घ्यायचं आहे. हा, आता बघा, ज्याला तो प्रश्न माहित आहे त्याला आयता प्रश्न भेटलेला आहे, स्ट्रॅची आयोग कशा संबंधित आहे? तर स्ट्रॅची आयोग कशा संबंधित आहे तर या ठिकाणी काहीच करायची गरज उरली नाही आपल्याला. दुष्काळाच्या उपाययोजना सुचवण्यासाठी स्ट्रॅची आयोग आहे. ओके, कॅम्पेबल, स्ट्रेची हे आपल्याला लायल अशा प्रकारचे आयोग सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. पुन्हा एक विधानावर प्रश्न विचारला विद्यार्थी मित्रांनो, हा सुद्धा स्टॅटिक लेवलनं सोडवता येते आपल्याला. बघा, काय करावं लागेल? खालील विधाने वाचून व्यक्ती ओळखा. काय म्हणतात? विधान नंबर ए बघा बरं. सरोजिनी नायडू यांनी हिंदू मुस्लिम ऐक्याचे राजदूत म्हणून त्यांचा गौरव केला. कोणाचा गौरव केला? ओके, हा, मी प्रथम राष्ट्रवादी आहे, नंतरही राष्ट्रवादी आहे, शेवटीही राष्ट्रवादी राहील, अशा प्रकारे कायदे मंडळात त्यांचं भाषण आहे. पहिली गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन वाचूया. ऑप्शनमध्ये सर सय्यद अहमद खान आहेत, हे या ठिकाणी रद्द होतील कारण त्यांचा काळ सरोजिनी नायडूशी मॅच होणार नाही. ओके, दुसरी गोष्ट मोहम्मद इक्बाल यांचा कायदे मंडळाशी मोठ्या प्रमाणात संबंध नाही, त्याच्यामुळे दोन ऑप्शन एलिमिनेट झाले. उरले मोहम्मद अली जिना आणि मौलाना अब्दुल अबुल कलाम आझाद म्हणजे मौलाना आझाद. तर हे ऑप्शन तुम्ही बहुतांश विद्यार्थ्यांनी टाळायचं होतं, हे ऑप्शन आपल्याला करायचं आहे. मोहम्मद अली जिना हे उत्तर आहे. आणि जेव्हा एकोणीसशे सोळाला जहाल आणि मवाळ गट एकत्र आला त्यावेळेला लखनौ नावाचा करार झाला. लखनौ कराराच्या माध्यमातून या ठिकाणी अशा प्रकारचं विधान केलं होतं की बाबा हिंदू मुस्लिम ऐक्याचे राजदूत म्हणून कोण आलेले आहेत, मुस्लिमही एकत्र आले होते, हिंदू मुस्लिमही एकत्र आले होते याच्यामध्ये लखनौ करारामध्ये. त्याच्यामुळे हे विधान करण्यात आलं होतं सरोजिनी नायडूंकडून. त्यामुळे हे आपल्याला या ठिकाणी एक्झॅक्ट दिसून येते. हे सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे. मोहम्मद अली जिना दरवर्षीला सर सय्यद अहमद खान तर असतातच असतात. चला बघा, कंपनी सरकारने आपल्या सैनिकांसाठी उपलब्ध केलेल्या एनफिल्ड रायफल हाताळण्यासाठी खालीलपैकी कोणत्या शहरात प्रशिक्षणाची व्यवस्था केली? विद्यार्थी मित्रांनो बघा, अठरा सत्तावन्नच्या उठावावर प्रश्न असतो. अठरा सत्तावन्नच्या चौतीसव्या बटालियनमध्ये आपल्याला दिसते की मंगल पांडेनेच हे जे एनफिल्ड बंदूक आहे ह्या वापरण्यास मनाई केली होती. परंतु या बंदुकांचं प्रशिक्षण कुठं होतं? अंबाल्याला होतं, सियालकोटला होतं आणि डमडमला सुद्धा होतं. या तिन्ही ठिकाणी आपल्याला दिसते. त्याच्यामुळे एसीडी हे उत्तर आपल्याला एक्झॅक्ट या ठिकाणी दिसून येते. आपण बी करणार नाही याच्यासोबत, हे उत्तर आपल्याला या ठिकाणी दिसेल. ओके, आणि लास्ट या ठिकाणी उत्तर बघून घ्या, हा आपला प्रश्न बघून घ्या, ज्याचं नाव आहे सत्यशोधक जलसा या कला प्रकाराशी खालीलपैकी कोण संबंधित नव्हते? तर हे होनाजी बाळा हे आपल्याला या ठिकाणी संबंधित दिसणार नाहीत. ओके, त्यांचे ते मात्र नाटकाच्या मात्र संबंधित आहेत, अशा प्रकारचं हे आपल्याला व्यक्तिमत्व दिसून येते. तर एकंदरीत या ठिकाणी भूगोलाचे प्रश्न लागलेले आहेत. तर ठीक आहे, या ठिकाणी आपले दहाही प्रश्न आपण पाहिलेले आहेत. बहुतांश प्रश्न तुम्हाला बरोबरच येतील, एखादं होऊ शकते कठीण वगैरे झाला असेल तर, परंतु होता होईपर्यंत प्रश्नाची लेवल जी होती ती सोपीच होती, या माध्यमातून आपल्याला दिसून येते. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यची तयारी करा आणि आमच्यासोबत पुन्हा जॉईन व्हा. पुन्हा आपण या प्रकारच्या संघर्षाच्या लढाईमध्ये पुन्हा एक वेळा साथ येऊ आणि या ठिकाणी थांबतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.